नमस्कार मित्रांनो तुम्हाला सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांना या तारखेला मिळणार डीए वाढीची भेट किती वाढणार महागाई भत्ता समोर आणि नवीन अपडेट व्हिडिओला व्हिडिओ करण्या अगोदर कर्मचाऱ्यांना नुकताच महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळाला आहे दरम्यान आता राज्य कर्मचाऱ्यांना सुद्धा लवकरच एक आनंदाची बातमी मिळणार असल्याचे वृत्त समोर आले आहे खरे तर केंद्र सरकारने नुकताच एक मोठा निर्णय घेतला या अंतर्गत केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांच्या महागाई भत्त्यामध्ये दोन टक्के वाढ झाली ही वाढ जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लागू करण्यात आली म्हणून अनेकांच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता कधी मिळणार हा मोठा प्रश्न उपस्थित केला जातो दरम्यान आता संदर्भात एक अपडेट हाती आलेली आहे अशा परिस्थितीत आज आपण राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता कधी वाढणार यात किती वाढ होणार ही वाढ कधीपासून लागू होणार याचा आढावा घेणार आहोत राज्य कर्मचाऱ्यांचा डीए किती वाढणार खरे तर केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना वर्षातून दोनदा महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळतो पहिला लाभ मार्च महिन्यात आणि दुसरा लाभ साधारणतः सप्टेंबर ते ऑक्टोबर महिन्यात केला जातो महत्वाची बाब म्हणजे ही महागाई भत्ता वाढ अनुक्रमे जानेवारी महिन्यापासून आणि जुलै महिन्यापासून लागू केली जाते दरम्यान केंद्रातील कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळाल्यानंतर आपल्या राज्यातील कर्मचाऱ्यांना याचा लाभ या मिळतो आता केंद्र सरकारने एक जानेवारी दोन पासून केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना दोन वाढीव महागाई भत्ता लागू केला आहे ही वाढ डीए हरकासह लागू करण्यात आली आहे आणि आता साहजिकच आपल्या राज्यातील कर्मचाऱ्यांना सुद्धा या वाढीचा लाभ मिळणार आहे दरम्यान केंद्रीय कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आलेली सदर वाढीव महागाई भत्ता एप्रिल महिन्याच्या वेतन पेन्शन देयकासोबत वितरित करण्यात आलेली आहे आता राज्य कर्मचाऱ्यांना जून ते जुलै दरम्यान महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार आहे वास्तविक सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळाला की तीन ते चार महिन्यांनी राज्य कर्मचाऱ्यांना याचा लाभ मिळत असतो यानुसार जून आणि जून किंवा जुलै दोन हजार पंचवीस मध्ये महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्तावाढीचा लाभ मंजूर केला जाईल अशी माहिती समोर येत आहे यावेळी केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर दोन टक्के वाढ लागू केली जाणार आहे वाढीचा आणि फरकाचा सुद्धा लाभ मिळणार राज्य कर्मचाऱ्यांना जून महिन्यात वाढीचा लाभ मिळू शकतो वाढीचा लाभ जून महिन्यात मंजूर केला जाणार असला तरी देखील ही वाढ जानेवारी महिन्यापासून लागू होणार आहे अर्थात जून महिन्यात याबाबतचा निर्णय झाला तर राज्य कर्मचाऱ्यांना जानेवारी ते जून या काळातील महागाई भत्ता फरकाचा सुद्धा लाभ मिळणार आहे धन्यवाद